परिषदेची मीटिंग चालू आहे, यामध्ये मी काय सांगू इच्छितो. आज इथे जे कम्युनिटी आलेली आहे, आज कम्युनिटीच्या माध्यमातून पहिला प्रश्न आलेला होता की किती रुपयांचा घोटाळा झालेला आहे. जवळपास हा घोटाळा सांगता येत तर नाही, पण 100 कोटीच्या वरचा हा घोटाळा झालेला आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर हैदराबाद म्हणू शकतात की आजूबाजूच्या राज्यामध्ये सुद्धा हा जाळ पसरलेला होता. आणि हा जाळ जेव्हा सुरुवात झाला होता, हा नागपूर क्षेत्रातून सुरू केला होता. आणि आम्हाला जेव्हा लिंक आली होती, याच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचत गेली. आणि याच्यामध्ये काही लोकांचे जे अमाऊंट सांगितले, जसं आज मेश्राम सरांनी सांगितले की स्वतःचे 4 लाख रुपये आहे, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या टीमचे 10 लाख जवळपास आहे. आणि इथे काही नाव घेऊ इच्छितो, सुषमा दामोदर सहारे यांचे 4.5 लाख रुपये जवळपास दिलेले आहेत. वीणा अक्षय मेश्राम यांच्या माध्यमातून 1,80,000 आहेत. सीमा बच्चिल मॅडम यांचे 2,81,000 आहेत. असे जवळपास आज इथे अमाऊंट जी आलेली आहे, त्या अमाऊंटमध्ये जवळपास 4.5 करोड, 5 करोडचा आज डाटा इथे अवेलेबल आहे. आणि आज भरपूरशी कम्युनिटी आहे ज्यांच्या बाहेरसुद्धा अगर बघितलं तर हा जवळपास जो घोटाळा झालेला आहे, हा 100 कोटीच्या वरचा घोटाळा आहे. आणि यामध्ये सुद्धा आज इथे जी कम्युनिटी आली आहे ती त्रासली आहे. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की ज्यांच्या माध्यमातून ही गुंतवणूक करण्यात आलेली आहे, ही गुंतवणूक ज्यांनी करून घेतलेली आहे, आज ती कम्युनिटी त्यांच्या माध्यमातून गुंतवणूक झाल्यानंतर त्यांना प्रेशराईज करत आहे. जसं की मी एक उदाहरण सांगू इच्छितो की मी गुंतवणूक केली आणि मी गुंतवणूक केल्यानंतर माझ्या माध्यमातून ज्या लोकांनी गुंतवणूक याच्यामध्ये केली आहे ती कम्युनिटी आज मागासवर्गीय आणि छोट्या लेवलचे होते, ज्यांनी पैसा भांडे घासून किंवा रोजगार करून कुठून तरी दोन पैसे कमवण्याच्या माध्यमातून दिले होते. आज ती जनता आम्हाला प्रेशर करते की सर, आम्हाला आमचे पैसे कसे मिळतील, आणि आम्हाला प्रेशराईज होत आहे. आम्ही पत्रकार आणि यांना पोलीस यांना हीच आम्ही विनंती करतो की हे जे गुन्हा झालेला आहे, आज डिजिटल करन्सीच्या नावाच्या मागे, आज क्रिप्टोच्या मागे आज मोठा घोटाळा होऊन आलेला आहे. याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा आणि कम्युनिटीला हा पैसा वापस करण्यात यावा आणि पोलीस कारवाई करतच आहे तर लवकरात लवकर त्यांना अटक करण्यात यावी, हीच आमची विनंती आहे. आणि आज शिवणकर सरांच्या माध्यमातून आज ही प्रेस कॉन्फरन्स करण्यात आली आहे. एक विश्वास दिलेला आहे की आज कम्युनिटीचा जो लॉस झालेला आहे हा लॉस कव्हर करण्यात येईल. धन्यवाद. आज तुम्ही आज इथे सगळे आले.